ग्रामपंचायत अधिकारी अवकाश पवार यांनी अथक परिश्रम करून सोमनाथपूर येथील ग्रामस्थाचे स्वप्न केले साकार. सोमनाथपूर ग्रामपंचायत येथे प्रधानमंत्री आवास योजनेच्या बासष्ट लाभार्थ्यांना मंजुरी आदेश केले बहाल. गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत राज्यात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी आदेश वितरण आणि दहा लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरणाचा कार्यक्रम बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटास पुणे बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे येथे करण्यात आले. त्या अनुषंगाने सोमनाथपूर ग्रामपंचायत गावातील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या सर्व लाभार्थ्यांना मंजुरी आदेश देऊन हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे आवास योजनेचे इंजिनियर वैभव पाटील तसेच पंचायत समितीच्या पांचाळ मॅडम व ऑपरेटर अनिल कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये सोमनाथपूर येथील बासष्ट लाभार्थ्यांना मंजुरी आदेश देण्यात आले. यावेळी सरपंच अंबिका पवार, ग्रामपंचायत अधिकारी अवकाश पवार, ग्रामपंचायत सदस्या तथा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या उदगीर विधानसभा प्रमुख सौ शिवकर्णा अंधारे, सुभाष राठोड, सुजिता चव्हाण, श्रीदेवी वैजापुरे, अश्विनी बामणे, अश्विनी घोगरे सह सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या उपस्थितीत सर्व लाभार्थ्यांना मंजुरी आदेश वाटप करण्यात आले.